राहाता शहरात बोरकर वस्ती पिंपळवाडी रोड येथे पेरूच्या बागेत सायंकाळी बिबट्या व बछडे बागेत दिसून आले आहेत. बिबट्यांची राहाता शहरात संख्या वाढली असून पंधराचारी, पिंपळस, बोरकर वस्ती यासह इतरही अनेक ठिकाणी बिबट्यांचे वास्तव्य दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. शेतकरी बांधव, शेतमजूर तसेच नागरिकांनी शेतात काम करताना सावधानता बाळगावी. ज्या ठिकाणी बिबट्याचे वास्तव्य आहे अथवा बिबट्या दिसल्याची चर्चा आहे त्या ठिकाणी विशेष काळजी घ्यावी. तसेच आपले लहान चिमुकले मुले व शालेय विद्यार्थी यांचीसुद्धा विशेष खबरदारी घ्यावी. नागरिकांनी सतर्क राहावे. बिबट्या वास्तव्य करीत असलेल्या क्षेत्राच्या परिसरात विद्यार्थी, शेतमजूर व नागरिकांनी तेथील स्थानिक नागरिकांनी याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी संबंधित ठिकाणी फलक लावून जागरूकता निर्माण करावी. एन एस न्यूजकरता अनिल सोमवंशीसह कृष्णा नवनाथ पाटील, सदाफळ, राहता.